शिवसेना शहर प्रमुख कोपरी पाचपाखाडी माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त विभागातील महिलांकरिता शाखाप्रमुख चंद्रकांत उर्फ गोट्या सावंत यांच्या वतीने भक्ती मंदिर सर्व्हिस रोड येथे मोफत मोठ्या प्रमाणामध्ये छत्रीचं आणि साखरेचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला राम रेपाळे यांचे चिरंजीव मृणाल राम रेपाळे यांची उपस्थिती लाभली. तसेच त्यांच्या हस्ते छत्री आणि साखरेचं देखील वाटप करण्यात आले. यावेळी सदर कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून छत्री वाटप कार्यक्रमाचा लाभ घेतला. तर या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी चंद्रकांत उर्फ गोट्या सावंत यांच्यासह उपविभाग प्रमुख राजेंद्र वाडेकर, अशोक भो भोपतराव, उपशाखा प्रमुख विलास अवेरे, भूषण कदम, चेतन कोकमकर, समीर कांबळे, ओमकार भोपतराव, गटप्रमुख भूषण मांडवलकर, निलेश शेलार, अजित लाहीम, कल्पेश मोईनाईक, अजय मल्ला इत्यादींचे सहकार्य लाभले. यावेळी सर्वांनी राम रेपाळे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देखील दिल्या.
चंद्रकांत सावंत यांच्या वतीने जे आहे प्रभागातील नागरिकांना मोफत छत्री असेल आणि एक किलो साखरेचं वाटप जे आहे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अ, मोठ्या उत्साहात जो आहे समाजोपयोगी कार्यक्रम राबवत राम रेपाळे यांचा वाढदिवस साजरा होताना पाहायला मिळतोय. अ, राम जर आपण बघितलं तर या ज्येष्ठ नागरिकांना.
नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आम्ही मार्गदर्शनाखाली आणि रामजी रेपाळे साहेब, कोपरी शहर प्रमुख, स्थायी समिती सभा सभापती यांच्या वाढदिवसानिमित्त गेले दहा ते बारा वर्ष आम्ही इथे साखर व छत्री वाटपचा कार्यक्रम नित्यनियमाने करतो, जेणेकरून लोकांना पाण्यापासून, पावसाळ्यापासून थोडाफार काय सहकार्य करता येईल तर तेवढा. आमचा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आहे.